Welcome to travel and stay. मालवणची सगळी मजा मी मालवण व्लॉग्स या प्लेलिस्टमध्ये तुमच्याशी शेअर केलेलीच आहे. आता वेळ आली आहे मालवणवरनं परतीचा प्रवास करायची, तर तोही अनुभव मी ह्याच व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा छोटासा व्हिडिओ संपूर्ण बघा.
बाबा, पडत आलो.
आता आम्ही मालवण ते कसाल तिकडे चाललोय आणि तिकडनं कणकवलीला जाणार आहोत.
आणि गंमत काय झाली, या स्टेशनने आम्ही गेलो आतमध्ये बसच्या आत आणि या स्टेशनला पडत आलो.
हा, बस बाजारात फिरून परत मालवणच्या बस स्टॉपवर आली आहे.
परत.
श्रेया तर फर्स्ट टाइम ST ने जाते, हो की नाही श्रेया? फर्स्ट टाइम ST ने प्रवास करते.
हो,
कसं वाटतंय?
मस्त.
छान आहे ना? हवेशीर आहे ना? कसाल, ही कसालची बस आम्ही पकडली आहे आणि कणकवलीवरून आमची ट्रेन आहे. तर मग कसाल टू कणकवली. आता मग काहीतरी ऑटो वगैरे काहीतरी करायला लागेल. Let's see. Umeshrao कुठे बसलेत? तिकडे बसलेत. उमेश
पुढ्यातून जाणार दारू हे समजतं पास करतात दुसरी.
रिक्षाने चाललोय कुठे? कणकवलीला.
त्यांना माहिती असतं दारू जाणार.
कसाल वरून कणकवलीला चाललोय.
कसाल टू कणकवली रिक्षेचे 300 रुपये होतात. कणकवलीवरनं 12134 ही मंगळुरू एक्सप्रेस आम्हाला पकडायची होती. ट्रेनचा टायमिंग साधारण 6:30चं होतं, त्यामुळे 4:30 वाजता आम्ही मालवणवरनं निघालो. रात्रीचं जेवण ट्रेनमध्येच करणार होतो, पण जाता जाता आम्हाला कळलं ट्रेन 8 वाजता येणार आहे. कुडाळ रेल्वे स्टेशनच्या आसपास डिनरसाठी काही खास ऑप्शन नव्हते, म्हणून आम्ही पुन्हा रिक्षा केली आणि गेलो मिंट लीफमध्ये.
फ्रेश लाईम सोडा आहे.
हो हो हो. रेस्टॉरंटचं लोकेशन मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलं आहे.
ही आहे चिकन चिली.
दुपारपासून प्रवास करत होतो, त्यामुळे प्रवासाचा क्षीण घालवण्यासाठी आम्ही छानसं रेस्टॉरंट शोधलं. कणकवली स्टेशनपासून मिंट लीफपर्यंत साधारण 30 रुपये होतात. हॉटेलचे वाईब्स खूप छान आहेत, फ्रेशअप व्हायलाही मिळालं, पदार्थांची चवही सुंदर होती. सो आम्ही पुन्हा रिलॅक्स झालो, फ्रेश झालो आणि पुढच्या प्रवासाला तयार झालो.
डिनर करता करताच आम्हाला कळलं की ट्रेन अजून लेट आहे. त्यामुळे ती 8ची ट्रेन 9ला येणार होती आणि आम्ही जेव्हा कणकवली स्टेशनला जेवून परत गेलो तेव्हा आम्हाला कळलं ट्रेन आता 12ला येणार आहे. रात्री 12 वाजता आम्ही कधी एकदा गाडी येते आणि बर्थवर जाऊन झोपतोय या अवस्थेत होतो. पण ट्रेनमध्ये गेल्यावर TC बरोबर एका व्यक्तीचा वादविवाद चालू होता. त्यात आम्हालाही नवीनच माहिती कळली. ही माहिती मला ट्रॅव्हल अँड स्टेच्या प्रेक्षकांबरोबर शेअर करणं गरजेचं वाटलं म्हणून खास हा व्हिडिओ बनवला आहे. तर त्या व्यक्तीने उडुपी ते ठाणे असं तिकीट काढलं होतं, पण ती व्यक्ती कणकवली या स्टेशनवर चढली. उडपीला सीट रिकामी असल्याने TCने ती सीट दुसऱ्या व्यक्तीला दिली होती. कणकवलीला चढलेल्या व्यक्तीला रिझर्वेशन असूनही झोपायला जागा मिळाली नाही. त्या व्यक्तीचं असं म्हणणे होते की मी उडपीपासून सीट बुक केली आहे तर ती सीट माझी आहे. TCचे असे म्हणणे होते की तुम्ही उडपीला चढला नाही त्यामुळे आम्हाला वाटलं पॅसेंजरने येणे कॅन्सल केले आहे म्हणून ती सीट आम्ही दुसऱ्याला दिली. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षक हो, कोणाचे म्हणणे बरोबर आहे? कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. आणि जर तुम्हालाही कणकवलीवरनं बुकिंग मिळत नाही म्हणून उडपीवरनं बुकिंग करायचे असेल तर याविषयी संपूर्ण माहिती आधीच समजून घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी प्रवासाचे अनुभव असेच तुमच्याशी शेअर करणार आहेच. Travel and stay आणि फूडचे नवनवीन व्लॉग मी दर मंगळवारी संध्याकाळी 4 वाजता तुमच्यासाठी घेऊन येईनच. पुनर्मिलापम.